मे महिन्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंच्याऐंशी वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या मतदार आणि दिव्यांग मतदार यांचे गृह मतदान घेण्याची सुरुवात निवडणूक आयोगाने सुरू केली होती. त्यावेळी कर्जत मतदारसंघात बहात्तर मतदार यांनी गृह मतदान करण्याची तयारी दर्शवली होती. त्यातील छप्पन्न मतदार यांनी प्रत्यक्ष मतदान केले होते. त्यानंतर पाच महिन्यांनी आलेल्या विधानसभा निवडणुकीत कर्जत मतदारसंघात पंच्याऐंशी वर्षाहून अधिक वयाच्या एकशे सहासष्ट मतदारांनी तसेच दिव्यांग अशा अठरा मतदार यांनी गृह मतदानाचा पर्याय स्वीकारला होता. कर्जत आणि खालापूर तालुक्यातील कर्जत मतदारसंघात असलेल्या पंच्याण्णव मतदान केंद्रावर गृह मतदान करणारे मतदार आहेत. मतदारसंघातील खोपोली, कर्जत शहर वगळता चौसष्ट गावांमधील मतदान केंद्रांमध्ये गृह मतदान प्रक्रिया कर्जत विधानसभा मतदारसंघ निवडणूक निर्णय अधिकारी प्रकाश संकपाल यांचे मार्गदर्शनाखाली गृह मतदान प्रक्रिया सुरू केली. त्या गृह मतदानासाठी मतदारसंघात आठ टीम निवडणूक निर्णय अधिकारी यांनी तयार केले आहेत. Bureau report, Karjat live.